स्वागत आहे तुमचं Pranit Kitchenमध्ये. तर आपण आज झटपट असा चीजी चीज वडापाव पाहणार आहोत. तर त्यासाठी मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या मिक्सरला लावून बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर अर्धा किलो बटाटे मी पहिल्यांदाच उकडून घेतलेले होते. छान असे साल वगैरे पण काढून घेतलेले आहेत. तर आता त्याला फोडणी देऊयात. फोडणीसाठी कढईमध्ये आपल्याला दोन चम्मच तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की तर त्याच्यामध्ये तुम्ही मोहरी पण टाकू शकता, जिरे पण टाकू शकता, पण मी काही टाकलेलं नाही, मला आवडत नाही ते जास्त करून टाकण्यासाठी, त्याच्यामुळे मी टाकलेलं नाही. तर त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरचीचा जो ठेचा तयार करून घेतला जातो त्याच्यामध्ये ॲड करून घेतला, हळद टाकलेली आहे आणि जो बटाटा घेतला होता आपण उकडून तो त्याच्यामध्ये कुस्करून टाकायचा आहे आणि एक पाच मिनटं छान असा त्याला आपण परतून घेणार आहोत. त्या अगोदर चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. खालून वरून दोन्ही साईडनी बटाटा छान असा परतून घ्यायचा आहे. सर्व हिरव्या मिरचीचा ठेचा जो आहे तो बटाट्याला लागला पाहिजे व्यवस्थित पद्धतीने. अशा पद्धतीने त्याला परतून घ्या आणि एका भांड्यामध्ये व्यवस्थित परतून झाला बटाटा की सगळं मिश्रण ॲड करून घ्यायचं आहे बटाट्याचं आणि थोडंसं थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. बटाट्याचं मिश्रण थंड होईपर्यंत आपण जे कोटिंग करण्यासाठी बेसनचं जे पीठ पेस्ट तयार करायची आहे ती तयार करून घेऊयात. तर मी दोन वाटी बेसन पीठ ॲड केलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहोत आणि एकसारखं एक जीव करून घ्यायचं आहे. सर्व पेस्ट तयार करायची म्हणजे छानपैकी भज्यासाठी आपण जसं करतो ना त्यापेक्षा थोडंसं पातळ करायचं आहे. तर आपलं व्यवस्थित असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे मी अमूलचं चीज यूज केलेलं आहे, मोझरेला चीज आहे. तुम्ही स्लाईसवाले चीज पण यूज करू शकता. आता एक गोळा घ्यायचा बटाट्याचा आणि आपण जसं पुरण भरतो ना पिठामध्ये त्याप्रमाणे त्याला आपल्याला चीज भरून घ्यायचं आहे पूर्ण बटाट्याच्या ह्याच्या मिश्रणामध्ये आणि व्यवस्थित असा त्याचा बटाटा वड्याचा जसा शेप असतो ना तसा त्याला शेप करून द्यायचा आहे. अशाच पद्धतीने दुसराही बटाटा वडा जो आहे आपण तयार करून घेणार आहोत आणि बाकीचे वडेही छानपैकी तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मी सर्व बटाटे वडे तयार करून घेतलेले आहेत. एकदम मस्त असे बटाटे वडे तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला तळून घेऊयात. तर तळून घेण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं आहे. दोन चार दिवसापूर्वी मी बटाट्याचा चिवडा तळून घेतलेला होता ना आणि ते जे नायलॉनचे साबुदाणाचे तळून घेतलेलं होतं त्याचं तेलही शिल्लक राहिलेलं होतं म्हणून मग तेही तेल यूज केलेलं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे दोन मिनिटभर आणि बटाटा वडा व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचा आहे आणि एक एक करून तेलामध्ये सोडून द्यायचा. मी एका वेळेस दोनच बटाटे वडे सोडून दिलेले आहेत तेलामध्ये, कारण जास्त गर्दी केली तर मग ते बटाटे वडे व्यवस्थित शिजत पण नाहीत, म्हणजे व्यवस्थित तळले जात नाहीत. त्याच्यामुळे मी दोनच बटाटे टाकलेले आहेत, कारण कढई ही छोटी यूज केलेली आहे. तुम्ही मोठी कढई यूज करू शकता. तर घरीच बनवत आहे म्हणून मी छोटीच यूज केलेली आहे. तर खालून वरून दोन्ही साईडने छान असं मीडियम फ्लेमवरती बटाटे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बटाटे वडे तळताना एवढी फक्त काळजी घ्या की गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवा. जर तुम्ही हाय फ्लेम ठेवली तर बटाटे वडे जे आहेत ते वरून शिजतील आणि आतमधून कच्चे राहतील आणि जर लो ठेवली तर जास्त तेल पितील, म्हणून मीडियम फ्लेमवरती सर्व बटाटे वडे तळून घ्यायचे आहेत. आणि आपण ज्यावेळेस बेसन पिठाची पेस्ट तयार करतो ना बटाटे वडे तळण्यासाठी, त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा सोडा आणि ओवाही टाकू शकता. तर पिल्लूच्या पप्पांना ओवा आवडत नाही आणि मला सोडा आवडत नाही, म्हणून मी दोन्हीही टाकलेले नाही. सर्व बटाटे वडे छानपैकी तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मिरच्याही मी छानपैकी तळून घेतलेल्या आहेत. तिखट मिरच्या होत्या म्हणून मी कमीच मिरच्या यूज केलेल्या आहेत. बघू शकता मी तुमच्यासाठी एक बटाटा वडा तोडून दाखवलेला आहे. तर जसा तुम्हाला हा चीजी दिसत आहे तसाच चीजी हा झालेला होता आणि त्याचप्रमाणे हा टेस्टीसुद्धा झालेला होता. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये असा बटाटा वडा एकदम गरमागरम खाऊ भेटला ना, एकच नंबर लागतो. तर तुम्हीही नक्की माझ्या पद्धतीने असा बटाटा वडा घरी नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.